राम सातपुतेला डोळ्यात डोळे घालून दमबाजी करणारी अवलाद अजून जन्माला यायची आहे. मी सगळ्या बाजूने ताकदीने लढणारा कार्यकर्ता आहे.
नाही, कार्यकर्त्याला पण दमदाटी केली असं.
असं नाही, जे जे केलंय त्याच्यावर आम्ही पोलीस तक्रार केलेल्या आहेत. काही ठिकाणी आमच्या कार्यकर्त्याला मारहाण झाली आहे, काही ठिकाणी खुनी हल्ले कार्यकर्त्यावर झालेले आहेत, त्याच्या आम्ही पोलीस तक्रारी केल्या आहेत. SP महोदयांना माझं एकच विनंती आहे, या विषयामध्ये आम्ही संविधानिक मार्गाने लढलोय आणि आम्हाला न्याय संविधानिक मार्गाने भेटला पाहिजे. आमच्या कार्यकर्त्यांच्या त्या ठिकाणी हत्येच्या धमक्या दिल्या, कार्यकर्त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये धमकवलं, या सगळ्याची उत्तरं येत्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी ताकदीने देईल.
भाऊ, निवडणुका कुठं जीवावर उठतायत असं वाटतंय?
नाही, मुळात ही एक प्रवृत्ती आहे. अनेक त्या ठिकाणी आता ह्या गोष्टी पुढे यायला लागल्यात. राम सातपुते ताकदीचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे ह्या पुढे यायला लागल्यात. अनेक गोष्टी दाबलेल्या आहेत त्यांनी, येत्या काळामध्ये काढू. अनेकांचे खून पचवलेले आहेत अशा लोकांनी. या सगळ्याच्या विरोधात लढणारा राम सातपुते, त्याच्यामुळे अशा गोष्टीला मी भीक घालत नाही. आणि असे अनेक जण, मी विद्यार्थी चळवळीतून पुढे आलेलो कार्यकर्ता, अनेक जणांना अंगावर घेऊन इथपर्यंत आलेलो मी आहे. त्याच्यामुळे असल्या गोष्टीने राम सातपुते खचणारा नाही आहे, राम सातपुते लढणारा कार्यकर्ता आहे.